नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. Shravan Amavasya Pola या सणाची माहिती आपल्यासोबत शेअर करते. श्रावण अमावस्या हिला पिठोरी अमावस्या असेही म्हणतात. पिठोरी म्हणजे पिठाचे कणकेचे दिवे करून मुलांना ते ओवाळतात. गूळ घालून ते दिवे केले जातात. मुलांना वाण देखील लावलं जातं. मुलांना आई ओवाळते म्हणून आज या दिवसाला मातृदिन असेही म्हणतात. मुलांच्या आरोग्यासाठी भविष्य चांगले राहावे, बाधा होऊ नये यासाठी आई मुलांना ओवाळते. दोन सप्टेंबरला ही पिठोरी अमावस्या देखील आहे. ही अमावस्या दोनला सोमवारी पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी सुरू होते आणि ती दुसऱ्या दिवशी तीन सप्टेंबरला सात वाजून सव्वीस मिनिटांनी संपते. तर श्रावणी अमावस्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने देखील खूप अतिशय आनंदाची आहे. या दिवशी ते बैलाला सजवतात. बैलांचा पोळा हा सण विशेष पद्धतीने साजरा करतात. शेतकरी सकाळीच लवकर बैलांना स्वच्छ आंघोळ घालून सजवतात. शिंगांना रंग लावून, बेगड लावून सुशोभित करतात. शिंगांना बाशिंगे बांधतात. गळ्यामध्ये घुंगुरमाळा घालतात आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालतात. संध्याकाळी वाजंत्री लावून त्यांची मिरवणूक काढतात. त्यांना देवदर्शनाला घेऊन जातात आणि इतर लोक देखील या दिवशी, म्हणजे जे शेतकरी नाहीत ते या दिवशी मातीचे बैल तयार करून त्यांची पूजा करतात, त्यांना नैवेद्य दाखवतात. अशा तऱ्हेने हा दिवस बैलांच्या पूजेचा, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. खरंच वर्षभर बैल शेतीच्या कामामध्ये शेतकऱ्यांना खूप उपयोगी पडतो आणि त्यामुळे धान्यसुद्धा चांगल्या पद्धतीने उत्पन्न त्याचं होतं आणि म्हणूनच त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा बैलपोळा सण साजरा होतो. प्राचीन काळापासून बैलांची उपासना केली जाते. शंकराचे वाहन नंदी आहे. दोन सप्टेंबर या दिवशी सोमवती अमावस्याही आहे आणि श्रावण महिन्यातील हा शेवटचा सोमवार हा ही आहे. त्यामुळे सोमवती अमावस्या बहात्तर वर्षांनी आलेला हा योग आहे. त्यामुळे ह्या दिवशी शंकराची पूजा करून त्याला बेलफूल वाहून लघुरुद्र म्हणणं, त्याची उपवास त्या दिवशी उपवास करणं, शंकराची उपासना करणं असं देखील या दिवशी होतं. श्रावणातील श्रावण महिन्यातील हा शेवटचा दिवस आहे. त्यानंतर भाद्रपद महिना सुरू होतो आणि गौरी गणपतीचे आगमन होते. त्यांच्या स्वागताची तयारी सुरू होते. माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.